गौरी म्हणजे कोण? गणपतीशी तिचं नातं काय? जय जय गुरुदेव दत्त. स्वागत आहे आपलं सोपी आस्थामध्ये. गणपतीच्या उत्सवाला आपण पाहतो की काही घरात गौरीचं आगमन केलं जातं, पण प्रश्न असा पडतो, ही गौरी आहे तरी कोण आणि तिचा गणपतीशी नेमका काय संबंध आहे? आज आपण हे रहस्य उलगडणार आहोत. गौरी म्हणजे पार्वती देवीचं एक मंगल रूप. पौराणिक कथा सांगतात की पार्वती देवी हिमालयावर तप करत होती, तेव्हा तिने अत्यंत तेजस्वी मंगलमय स्वरूप धारण केलं. त्या रूपालाच लोक गौरी म्हणून पूजतात. म्हणूनच गणपतीसोबत गौरीचं आगमन म्हणजे स्वतः पार्वती देवींचं घरात येणं मानलं जातं. महाराष्ट्रातील लोककथांमध्ये गौरीला गणपतीची बहीण मानलं जातं. कथेनुसार दरवर्षी गौरी दोन दिवस भाऊ गणपतीला भेटायला येते, त्याच्यासोबत राहते आणि परत जाते. या प्रथेमुळे गौरी आगमन हा पाहुणचाराचा उत्सव मानला जातो. तर काही ठिकाणी गौरीला गणपतीची आई म्हणून पूजतात, कारण गौरी म्हणजेच देवी पार्वती आणि गणपतीच्या जन्मदात्रीमुळे तिचं आगमन म्हणजे माता स्वतः घरी येते अशी श्रद्धा. म्हणूनच या घरात गौरीची पूजा अधिक भावपूर्ण केली जाते. दुसरा एक लोकप्रिय समज आहे की गौरी म्हणजे गणपतीच्या दोन पत्नी रिद्धी आणि सिद्धी यांचं प्रतीक आहे. जसं गणपतीसोबत समृद्धी आणि यश कायम असतं, तसंच या दोन गौऱ्या घरात धनधान्य, सुख समाधान घेऊन येतात असं मानलं जातं. गौरीचं आगमन हे केवळ धार्मिक नाही तर सामाजिक व कृषी परंपरेशी जोडलेलं आहे. शेतकरी समाजात गौरीला धान्याची, सुपीकतेची देवी मानलं जातं. नवीन पीक, धान्य यासोबत गौरीचं पूजन म्हणजे निसर्गाच्या देणगीबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर गौरी म्हणजे कधी आई, कधी बहीण, कधी समृद्धी, कधी उर्वरतेचं प्रतीक. ज्याच्या त्याच्या श्रद्धेप्रमाणे आणि भावनेप्रमाणे तिला मानलं जातं, पण उद्देश एकच, घरात सुख, समृद्धी, ऐश्वर आणि मंगलमयता आणणं. तर मित्रांनो, ही गौरी होती कोण आणि गणपतीशी तिचं नातं काय, यामागची कथा आणि मान्यता. तुमच्या घरी गौरी कोणत्या रूपात पूजली जाते, आई, बहीण की रिद्धी सिद्धी? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास सोपी आस्थाला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय गुरुदेव दत्त.